वस्त्रोद्योगाचा विकास आणि इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाच्या प्रगतीसाठी पाच वर्षे भाजपसोबत होतो. मी कोणाच्या दारात जाणार नाही, पण सन्मानानं बोलवलं तर अवमान करणार नाही असंही सांगितलं होतं. मात्र आता भाजपच्या ज्येष्ठ नेते मंडळींनीच पक्षप्रवेश निश्चित केलाय. त्यामुळं इचलकरंजीतील भाजपासोबत असलेल्या संघर्षाला पूर्णविराम मिळालाय आणि विधानसभा निवडणुकीत डॉक्टर राहुल आवाडे हेच महायुतीतील भाजपचे उमेदवार असतील अशी घोषणा आमदार प्रकाश आवाडे यांनी केली. भाजप प्रवेश निर्णयानंतर इचलकरंजीतील ताराराणी पक्ष कार्यालयात झालेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत ते बोलत होते. भाजप प्रवेश निश्चित झाल्यानं आमदार आवाडे यांनी इचलकरंजीतील ताराराणी पक्ष कार्यालयात पदाधिकारी, कार्यकर्ते आणि आवाडे समर्थकांची तातडीची बैठक घेतली. ताराराणी पक्षाचे इचलकरंजी विधानसभा अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे यांनी बैठकीचा उद्देश स्पष्ट केला. यावेळी प्रकाश मोरे, अहमद मुजावर, सुनील पाटील, बाळासाहेब कलागते, उर्मिला गायकवाड, नमजा शेख, बंडा पाटील, निलेश पाटील, संजय केंगार, महेश पाटील, सतीश मुळीक, सुहास कांबळे यांनी तुम्ही घ्याल त्या निर्णयासोबत आम्ही ठामपणे पाठीशी राहू, तुम्ही जाणार त्या ठिकाणी आम्ही आहोतच, मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टीनं घेतलेला निर्णय योग्यच असून ते तुमचं धोरण तेच आमचं तोरण असेल अशी ग्वाही दिली. आमची ताकद तुम्हीच आहात आणि याच ताकदीवर आमची वाटचाल असून ही ताकद आशीर्वाद असेच सदैव आम्हाला देण्याचं आवाहन डॉक्टर राहुल आवाडे यांनी केलं. विधानसभेसाठी भाजपच्या पहिल्या यादीत डॉक्टर राहुल आवाडे हे इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार असतील असं स्पष्ट करत आमदार प्रकाश आवाडे यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी पासून मी राजकारणात असून तेव्हापासून विकास कामांचा ध्यास आजही कायम आहे. वरिष्ठ नेत्यांनीच भाजप प्रवेशाचा निरोप दिल्यानं इचलकरंजीतील भाजपासोबतचा संघर्ष संपल्याचं सांगितलं. घटस्थापना आणि दसऱ्याच्या मुहूर्तावर भव्य भाजपचा मेळावा घेऊन प्रचार शुभारंभ करण्याचा निर्णयही त्यांनी जाहीर केला. बैठकीला इचलकरंजीसह चंदूर, कबनूर, कोरोची, तारदाळ, खोतवाडी, माणगाव, हुपरी, रेंदाळ, रांगोळीसह पंचक्रोशीतील आवाडे समर्थक उपस्थित होते.